चिमुकल्याचे अपहरण करणाऱ्या सहा जणांना डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी पोलिसांनी तासात पकडले मुलाची सुखरूप सुटका करून आई वडिलांच्या स्वाधीन केले तारखेला शहापूर पोलिसांच्या मदतीने मानपाडा पोलिसांनी शहापूर नाशिक हायवेवर अपहरणकर्त्यांना पकडले होते पोलिसांच्या या कामगिरीचे ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्र राज्यात कौतुक होत आहे कल्याण ग्रामीण मतदार संघाचे आमदार राजेश मोरे यांचं उपजिल्हा प्रमुख राजेश कदम विवेक खामकर दिनेश शिवलकर सुदाम जाधव यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांचे कौतुक केले राणारे महेश भोईर यांचे चिरंजीव महेश भोईर हे सात वाजता शाळेत जात असताना जी दर आ, दिवशी त्या ट्रॅव्हल माई वेळेला सोडण्यासाठी येत असे रिक्षा या रिक्षावाल्याने सकाळी सात वाजता त्यांचं अपहरण केलं आणि अपहरण केल्यानंतर त्या रिक्षावाल्याने बनाव करून त्याचं अपहरण केलं आणि अपहरण केल्यानंतर त्यांच्या आईला माहिती झाले की बाबा माझा मुलगा अपहरण झालेला ती आई आणि त्यांचे वडील ताबडतोब मानपाडा पोलीटेशनला सकाळी गेले के केस नोंदवली गेली के पण ती केस मानपाला अतिशय गुप्तता बाळगली कुठेही त्याची वाच्यता केली नाही कारण मुलगा हा आपला सापडला पाहिजे गेला हा सात वर्षाचा बालक अपहरण होतं ही अतिशय दुःखाची गोष्ट मग त्या मुलाला काही होऊ नये मग याच्यासाठी गुप्तता पाहण्यात आली कुठेही याची माहिती दिली गेली नाही आणि बाणपडा पोलिटिशनच्या संपूर्ण सहकारी यांच्या माध्यमातून साडेतीन ते तीन, तीन तासात त्याचा छडा लाव आणि त्या बाला त्या मुलाला सुखरूप आईच्या आणि वडिलांच्या हाती सुफूर्ती केला आणि त्या ज्यांनी त्या त्यांना पकडण्यात यश आलं म्हणून मी काल मानपाडा पोलिटेशनच्या वरिष्ठांना भेटायला गेलो त्यांचं अभिनंदन करण्यासाठी गेलो कारण आपण पण पोलिसांना कुठेतरी एक त्यांचं मानसिकता वाढवली पाहिजे की की बाबा तुम्ही चांगलं काम केलं कारण आपण एक सामाजिक मध्ये काम करत असताना फक्त हे काम करा ते काम करा पण चांगलं काम केल्यानंतर त्यांचं अभिनंदन पण केलं पाहिजे या हेतूने मी स्वतः मानपाडा पोलिटेशनला गेलो होतो आमचे प्रमुख राजेजी कदम होते ज्येष्ठ शिवसैनिक विवेकजी खामकर होते सुदामजी जाधव होते दिनेशजी शिवरकर होते असे अनेक पदाधिकारी आम्ही तिथे त्यांचा सत्कार करण्यासाठी गेलो अभिनंदन करण्यासाठी गेलो की मानपाडा पोलिटिशननी अतिशय चोख हाची चांगली कामगिरी या कल्याण डी सी चे आपले सन्मान अतुलजी झेंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाने केली त्यामुळे मी शिवसेना पक्षाच्या वतीने आणि कल्याण ग्रामीणच्या वतीने आणि डोंगरी शहराच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो